ओम शांती. आज आहे चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, बाबा तुम्हाला जे शिक्षण शिकवत आहे ते लक्षात ठेवून सर्वांना शिकवायचे आहे. प्रत्येकाला बाबांचा आणि सृष्टीचक्राचा परिचय द्यायचा आहे. प्रश्न आहे, आत्मा सतयुगामध्ये देखील अभिनय करते आणि कलियुगातही अभिनय करते, परंतु फरक काय आहे? उत्तर आहे, सतयुगामध्ये जेव्हा आत्मा अभिनय करते तेव्हा तिथे कोणतेही पापकर्म होत नाही. तिथे प्रत्येक कर्म अकर्म बनते, कारण तिथे रावणच नाही. परंतु कलियुगामध्ये जेव्हा आत्मा अभिनय करते तेव्हा प्रत्येक कर्म विकर्म किंवा पाप बनते, कारण इथे विकार आहे. आता तुम्ही संगमावर आहात. तुम्हाला संपूर्ण ज्ञान आहे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, आपण सर्व आत्मे भाऊ भाऊ आहोत. हा पाठ पक्का करायचा आहे आणि करवून घ्यायचा आहे. आपल्या संस्कारांना बाबांच्या आठवणीद्वारे संपूर्ण पावन बनवायचे आहे. दोन, चोवीस कॅरेट खरे सोने अर्थात सतोप्रधान बनण्यासाठी कर्मकर्मविकर्माच्या गुह्य गतीला बुद्धीमध्ये ठेवून आता कोणतेही विकर्म करायचे नाही. आजचे वरदान आहे, घाबरण्याच्या नृत्याला सोडून सदैव आनंदाचे नृत्य करणारे बाबासारखे ज्ञान संपन्न भव. स्पष्टीकरण आहे, जी मुले बाबासारखी ज्ञान संपन्न आहेत ती कधीही घाबरण्याचे नृत्य करू शकत नाही. सेकंदामध्ये स्थिती खाली, सेकंदामध्ये वर. आता हे संस्कार बदली करा, म्हणजे मग तीव्र गतीने पुढे जाल. फक्त मिळालेल्या अधिकाराला, ज्ञानाला, परिवाराच्या सहयोगाचा वापर करा. बाबांच्या हातामध्ये हात देऊन चालत रहा तर आनंदाचे नृत्य करत राहाल. घाबरण्याचे नृत्य होऊ शकत नाही. परंतु जेव्हा मायेचा हात पकडता तर ते नृत्य होते. स्लोगन आहे, ज्यांचे संकल्प आणि कर्म महान आहे तेच बाबा सारखे सर्वशक्तिमान आहे. ओम शांती.